नमस्कार मित्रांनो, बहीण योजनेच्या लाभार्थी महिला जून महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजना सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण होईल. पुढील हप्ता कधी येणार असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे. परंतु अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. दरम्यान पुढच्या 8 दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात अशी बातमी आपल्या हाती आलेली आहे. मित्रांनो, जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत. या दिवसात कधीही महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याच्या खात्यात 1,500 रुपये जमा होतील असं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान याचसोबत लाडक्या बहिणीसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाभार्थी महिलांसाठी अजून एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवारांनी सांगितले होते की सरकार लवकरच नवीन योजना सुरू करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना 40,000 रुपयेपर्यंतचे बँक लोन देण्यात येईल. यामधून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, स्वतःच्या पायावर उभे राहण्यास ते सक्षम होतील. याबाबत विविध बँकाशी बोलणं सुरू असल्याचेही त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व पुढील अपडेटसाठी चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.